त्यांनी फर्स्ट वेळेस असा चावा घेतला त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला त्याला वाटलं की जास्त गड्याला माझ्या गळ्याला पकडे म्हणून त्यांनी थोडा धीर झाला त्याच्यानंतर शेकडो वेळेस पण तसंच केलं पण भावाने वाटलं की मी उठलो तर पण माझ्या सांगून त्याला दुबट्याने पूर्ण असं जबड्यामध्ये धरलं असे हाताला आणि बलगडीला आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असे मारले मग त्याच्यानंतर त्या मोठ्याने असा आराडला नमस्कार मी सागर सोमनाथ माने मेजर गाव मात्रेवाडी तालुका म्हणून जिल्हा धाराशिव मी आर्मीमध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्या नंतर मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये जवारीला पाणी देण्यासाठी गेलो आणि दोघे गे तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला साडे चार वाजून वीस मिनिटांनी माझा भाऊ आणि मी दार दिल्याच्यानंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोच्याला बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता त्याच्यानंतर मग मी दारे दोन दारे मोडले आणि दुसऱ्या मोटर दुसरीही दुसरी मोटर चालू असल्यामुळे तिकडेही मी दार मोडण्यासाठी गेलो मग त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती हल्ला के केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असा चावा घेतला त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला त्याला वाटलं की जास्त गळ्याला माझ्या गळ्याला पकडेन म्हणून त्यांनी थोडा धीर झाला त्याच्यानंतर शेकडो वेळेस पण तसंच केलं पण भावाने वाटलं की मी उठलो तर पण माझ्या गळ्याला चावा घेईन माझं काय खरं नाही म्हणून त्यांनी दोन वेळेस हे टाईम घेऊन पण तिसऱ्या वेळेस त्याला दुबटीने पूर्ण असं जबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बलगडीला आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवाळे असे मारले मग त्याच्यानंतर त्या मोहट्याने असा आरडला आरडा ओरडा केला मी त्याच्या जवळच होतो चाळीस ते पन्नास मीटरमध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि मी तुरंत माझ्याकडे टॉर्च होते मी टॉर्च आणि त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि त्या बिबट्याकडे खेळली तर ती त्याला साथावा घेत होता म्हणजे माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही आरडा आरडाओरडा केला त्याच्यामुळे तुरुण बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शहरामध्ये गेला जवारीमध्ये गेला त्याच्यानंतर मी माझ्या भावाला असं खांद्यावरती घेऊन जसं आमच्या आर्मीमध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जी संकट आहे ती पार करून पुढं जातात सेफ एरियामध्ये त्याला नेलं जातं तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या भावाचा बचाव करून थोडं चारशे ते पाचशे मीटरमध्ये त्याला घेऊन गेलो त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून ज्याकडे काही पोरे आहे गावामध्ये जे काय थोडे जागरण करतात असे व्यक्तीला फोन करून तुरंत विसांबर तमांचे सर आणि मात्रवडी गावचे पोलीस पाटील रामराज मामे पाटील या दोघांना कॉल कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी होम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं त्याच्यानंतर पुरील उपचारासाठी त्यांनी आम्हाला जंत हॉस्पिटल बारसी इथे ज्ञानेशानी सांगितले आणि आता इथं माझ्या भावाने मी इथं ॲडमिट आहे